राधानगरी येथे मतदान केंद्रस्तरीय अधिकारी अर्थात बी एल ओ यांची आढावा बैठक निवडणूक नायब तहसीलदार सतीश डेंगे यांच्या अध्यक्षतेखाली तहसील कार्यालयात पार पडली. यावेळी नायब तहसीलदारांनी नवीन मतदारांची जास्तीत जास्त नोंदणी करून घेण्याबाबत बी एल ओ यांना सूचना दिल्या आहेत.
विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं निवडणूक आयोगानं नवीन मतदार नोंदणीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. पंचवीस सहा दोन हजार चोवीस ते चोवीस सात दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये नवीन मतदारांनी एक सात दोन हजार चोवीस रोजी ज्यांना वयाचे अठरा वर्ष पूर्ण होत आहेत अशा सर्व मतदारांच्या मतदार नोंदणीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. जे नव्यानं मतदार न- नोंदणी करणे जे राहून गेलेले अशा सर्व नऊ मतदारांनी यामध्ये आपला सहभाग नोंदवून जास्तीत जास्त मतदार नोंदणी करावी.
बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.